जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आता सरकारने योजना काढली लाडकी बहीण, आणि जे 12वी झाले त्यांना 6,000 रुपये महिना, जे डिप्लोमा झाले त्यांना 10,000 रुपये महिना. असो, ही योजना खरी आहे किंवा खोटी आहे याच्याशी आम्हाला काही घेणं नाही. मराठा आरक्षणाचं काय, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही मराठा आरक्षणाचा कट करून पत्ता महाराष्ट्रामध्ये तुम्ही स्वतःची आणू शकता सत्ता. लाडकी बहिण योजना ही खरी असू शकते किंवा खोटी असू शकते, पण मराठ्यांना आपल्याला गाफील राहून चालणार नाही. मराठा आरक्षणावरून लक्ष हटवण्यासाठी सरकारने कदाचित खेळली असावी ही खेळी, पण मराठ्यांनो या भूलथापांना अजिबात पडता कामा नये बळी. जोपर्यंत मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मराठे या सरकारशी कोणतीच डाळ शिजू देणार नाही. सत्तेमध्ये येण्यासाठी जसा धडपड करत आहे ना तुमचा पक्ष, तसं आमचं कोणत्याही योजनेवर नसून फक्त मराठा आरक्षणावर आहे लक्ष. सरकारने सत्तेमध्ये पुन्हा येण्यासाठी आता कशी योजना काढा, इकडची तिकडची खालची वरची, आणि या योजनेवर किती पैसे करा खर्ची, पण तुम्हाला लागणार म्हणजे लागणार मिरची, कारण मराठ्यांच्या हातामध्ये तुमच्या सत्तेची खुर्ची. तुम्ही आता मराठ्यांना अशा किती योजनांचं चॉकलेट दाखवलं, मराठ्यांना सगळं माहिती आहे तुम्ही कसे एकमेकांना डोळा मारतात उजवा डावा, पण मराठ्यांना अंधारात ठेवून तुम्ही कधीच लावू शकत नाही तुमच्या सत्तेचा दिवा. लक्षात ठेवा, वारंवार मराठ्यांना खोटं आरक्षण देऊन तुम्ही मराठ्यांना वारंवार देत आले आहे धोका. मराठ्यांनो गाफील राहू नका आणि यांच्यावर विश्वास ठेवू नका. जरांगे पाटलाचा आदेश असल्यामुळे मराठे संविधानिक पद्धतीने शांततेत लढत आहे लढा, नाहीतर या सरकारला तेव्हाच मराठ्यांनी शिकवला असता धडा. तुम्ही सगळे सोयरे या मागणीचं पत्र लवकरात लवकर काढा, नाहीतर लागल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला घोडा. एकदा मराठे मैदानात उतरले की लढाई संपेपर्यंत मराठे मागे हटत नाही. एकदा वाचा मराठ्यांचा काय बायोडाटा, ह्याच मराठ्यांनी भल्या भल्यांच्या लावल्या आहे वाटा. त्यामुळे कुणीही मराठा आरक्षणाच्या वाटेत टाकायचा प्रयत्न करू नका काटा. लक्षात ठेवा, एक मराठा 6 कोटी मराठा. धन्यवाद. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.